फक्त सगळ्या पूर्ण होत्यात, आम्हाला काय अडचण येत नाही.
हां.
जरी कुठलीही अडचण आली तरी आम रिंकूदादांशिवाय आम्हाला दुसरा पर्याय नसतोय.
बरं. हां. हां.
आणि इथं असं कोण नाही आहे, दुसरा विरोधक कोणीच नाही आहे की तो काम करेल, आणि जरी असला तरी त्याच्याकडून काम होणार नाही.
हां.
आता दहा वर्ष दहा वर्ष निवडणूक म्हणजे सत्तेत नाही आहेत, तरी पण आमचं कुठलंही कोणतंही काम असू दे, इथं गल्लीत काम असू दे, रस्त्याचं असू दे, बाबा कुठेतरी अडचण आली, त्याच्या घरात काहीतरी झालं तर रिंकूदादाशिवाय दुसरं कोणीही इथं आलेलं नाही.
हं. बरोबर. हां. हं. अच्छा. मग असं एकंदर मत का आहे? हे चित्र असं का आहे?
आत म्हणजे कमीत कमी म्हणजे ज्यावेळी मला समजत नव्हतं त्यावेळीपासून रिंकूदादांचं नाव आहे. जसं जसं मला समजायला लागलं बाबा होय हा माणूस खरोखर एक आपल्यासाठी करू शकतोय, हे कामं पूर्ण करू शकतोय, तेव्हापासून तेव्हापासून मी त्यांच्यासोबत आहे, ते अजून पण मी त्यांच्यासोबत आहे.
बरं. हां. हां.
आणि आता पण मी एवढी कामं बघत आलो आहे. आता आमच्या ग गल्लीत पा दहा वर्षापूर्वी पाणी टंचाई म्हणजे पाणी कमी येत होतं, त्यावेळी पाणी पाईपलाईन असू दे, इथं काही काही नव्हतं, सगळं स रिंकूदादांनी केलेलं आहे.
हं, हं. बरं.
हे रोड नव्हते, हे रोड आता व्यव सिमेंटचे त्यांनीच करून घेतलेले आहेत.
हां, हां, हां.
पूर्णपणे कामं सगळी आमच्या मंडळाचे असू देत, बाकी गरिबांचे असू दे, कोणी एक्सपायर होऊ दे, कोण काहीतरी मदत लागू दे, दवाखान्यात असू दे, पाच मिनटात काम होणार ते, पाच मिनटात ते तर हजर होणार.
हं. हां, हां. मग असा असा काही प्रसंग आहे का वैयक्तिक, की तुम्ही कुठल्यातरी अडचणीत आहे किंवा एका घरासंबंधी काहीतरी कुटुंबावरती प्रसंग ओढवलाय आणि ते मदतीचा हात घेऊन पुढे आले?
हां, ते म्हणजे काय झालं ते झालेलं, आमच्या आत्तीला आत्तीला बरं नव्हतं, म्हणजे ते एक्सपायर झाले सोडा, पण त्यावेळी साहेबांना मी फोन केला, असं असं साहेब सी पी आरमध्ये ॲडमिट आहे आणि आपल्याला ॲम्ब्युलन्स पाहिला आहे.
हां. बरं.
त्यांनी पाच मिनटात मला लावून दिली.
हां.
मला म्हटले मी जरा बाहेर आहे पण तुम्हाला ॲम्ब्युलन्स लावून देतो, त्यांनी ते पाच मिनटात लावून दिली, काही प्रॉब्लेम नाही आला.
बरं, बरं, बरं. हां, मग येणाऱ्या काळामध्ये त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत? काय कामं अजून करवून घ्यायची आहेत?
अपेक्षा म्हणजे काय, अपेक्षा त्यांच्याकडे म्हणजे आम्ही अपेक्षा काही ठेवत नाही, त्यांच्याकडून आधीच काम झालेलं असतं.
बरं.
त्यांना ते आम्ही सांगायचे त्यांच्यापाशी ते काम जा गेलेलं असतं आणि त्यांनी ते अर्धं काम पूर्णपणे म्हणजे आम आम्ही ज्या ते पूर्ण केलेलं असतं. त्यांना आमच्या म्हणजे आम्हाला आमच्या माणसांना समजा आधी त्यांना समजतात आमच्या समस्या काय आहेत ती.
हं.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.